नमस्कार. उमेदमार्टच्या सेंट्रल ऑपरेशन टीममधून बोलतो आहे. उमेदमार्टवरती बचत गटातील उत्पादनांना ऑनबोर्ड करण्यासाठीचे नक्की निकष कोणते आहेत याविषयी आज आपण चर्चा करूयात. किमान शेल्फ लाईफ, आपलं उत्पादन बनवल्यापासून किती महिने टिकते याला आपण किमान शेल्फ लाईफ म्हणतो. तर हे किमान शेल्फ लाईफ आपले 3 महिने किंवा त्याहून जास्त असावं. एक्सपायरी डेट किंवा बेस्ट बिफोर डेट आणि कधी ते बनवलेलं आहे याचा उल्लेख आपल्या उत्पादनाच्या पॅकेटवरती लिहिला गेला असला पाहिजे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाब म्हणजे जर तो पदार्थ खाद्यपदार्थ असेल तर तुमच्याकडे FSSAI licence असणं आवश्यक आहे. कुणी त्याला FSSAI licence म्हणतं, कुणी त्याला फूड लायसन म्हणतं, कुणी त्याला फसाई लायसन म्हणतं. जर तो पदार्थ खाद्यपदार्थ असेल तर तुमच्याकडे तो शाकाहारी आहे किंवा मांसाहारी आहे हे चिन्हांकित असणं आवश्यक आहे. तुम्हाला शेजारी व्हेज आणि नॉनव्हेजचे चिन्ह दिसत असतील, त्यापैकी एक चिन्ह तुमच्या प्रोडक्टवरती असणं आवश्यक आहे जर तो खाद्यपदार्थ असेल तर. जर तुम्ही म्हणत असाल की हा प्रोडक्ट हा सेंद्रिय आहे किंवा ऑर्गॅनिक आहे तर तुम्हाला तसं ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन असणं आवश्यक आहे. जर तुम्ही म्हणत असाल तो प्रोडक्ट आयुर्वेदिक आहे किंवा तो प्रोडक्ट जर मेडिसिनल उपयोगाचा आहे तर तुमच्याकडे आयुष मंत्रालयाचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पॅकेजिंग. तुम्हाला चित्रामध्ये 2 पॅकेजिंग दिसत असतील. तुम्ही ग्राहक म्हणून कोणता प्रोडक्ट निवडाल तर नक्कीच जो दुसरा पॅकेट दिसत आहे मसाल्याचं ते मी निवडेल. याचाच अर्थ काय की पॅकेट हे आकर्षक असणं आवश्यक आहे, वाहतुकीसाठी सुरक्षित आणि टिकाऊ असणं आवश्यक आहे. पॅकेजिंगवरती वस्तूचे नाव, कोणता ब्रँड आहे, उत्पादकाचं नाव, पत्ता, ते कशापासून बनलेले आहेत ते सर्व घटक, त्यापासून कोणते कोणते पोषण मूल्य मिळणार आहेत त्यांचा उल्लेख, वापरायचे कसं आहे त्याचा उल्लेख, बनवले कधी आहे त्याचा उल्लेख, एक्सपायरी डेट, बेस्ट बिफोर हे सर्व असणं आवश्यक आहे. मगाशी चर्चा केल्याप्रमाणे तुमच्याकडे कोणते लायसन असेल, जर ते फूड लायसन असेल किंवा आयुष मंत्रालयाचं लायसन असेल किंवा ऑर्गॅनिक सर्टिफिकेट असेल, ISO मानांकन असेल, कोणतंही लायसन असेल तर त्याचा उल्लेख तुमच्या प्रोडक्टवरती असणं आवश्यक आहे, तुमच्या पॅकेटवरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाची बाब येते ते म्हणजे छायाचित्रण. ग्राहक ई मार्केट प्लेसवरती ज्या वेळेला खरेदी करतोय, ऑनलाईन खरेदी करतोय, त्यावेळेला तुमचा फोटो हेच तुमचं प्रोडक्ट रिप्रेझेंट करत असतं, दर्शवत असतं. मग तो फोटो खूप चांगला येणं आवश्यक आहे. त्यासाठी तुमची पार्श्वभूमी त्या प्रोडक्टची ही पांढरी असणं आवश्यक आहे.
चित्रामध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही तो प्रोडक्ट ठेवताना बॅकग्राऊंड किंवा पार्श्वभूमी ही पांढरा कागद लावून तुम्ही करू शकता. तो प्रोडक्ट स्पष्ट दिसेल यासाठी तुम्ही तशी तजवीज करणं आवश्यक आहे. त्यानंतर योग्य प्रकाश व्यवस्था. नैसर्गिक प्रकाशामध्ये फोटो काढल्यास उत्तम येतात, परंतु अधिक तीव्र किंवा अधिक मंद प्रकाश असेल तर त्या प्रोडक्टवरती, उत्पादनावरती नक्की काय लिहिलेलं आहे हे एकतर चमकेल किंवा दिसणारच नाही. तर शक्यतो स्टुडिओ लाइटिंगमध्ये फोटो काढणं आवश्यक असेल. त्यानंतर उत्पादनाची सर्व बाजू दाखवत फोटो काढायचा आहे. ग्राहकाला तुमचा प्रोडक्ट सर्व बाजूनी कसा दिसतो हे समजण्यासाठी, त्याचबरोबर त्या प्रोडक्टवरती काय काय लिहिलेलं आहे ती माहिती त्याला वाचता यावी म्हणून आपण सर्व बाजू दाखवत एक एक फोटो घ्यायचा आहे. फोटो घेताना स्वच्छता आणि सुसज्जता ठेवायची आहे. कुठं डाग, धूळ, अस्वच्छ असेल तर ते पुसून फोटो घ्यायचा आहे. जर बॅकग्राऊंड पांढरा आहे त्यावरती जर कोणता डाग वगैरे असेल का धूळ असेल तर तो पेपर बदलायचा आहे. त्यानंतर उत्पादनाचा आकार तुम्हाला स्पष्टपणे दर्शवायचा आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीने एडिटिंग करता येत नसेल तर तुम्ही फुटपट्टीचा वापर करा आणि त्यानंतर तो फोटो काढा. यामुळे ग्राहकाला समजेल की नक्की आपण तो प्रोडक्ट घेतो आहोत, ते उत्पादन घेतो आहोत, तो किती मोठा आहे, किती आकाराचा आहे. अशा पद्धतीनं पूर्ण माहिती तुमच्याकडे असेल. या बाबी जर तुम्ही पूर्ण करू शकत असाल तर नक्कीच तुमचा प्रोडक्ट हा उमेद मार्टवरती घेतला जाईल. यासाठी एक महत्त्वाची बाब महत्त्वाची आहे, तो म्हणजे तुम्ही MSRLMच्या बचत गटामध्ये, उमेदच्या बचत गटामध्ये नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. जर तुम्ही उमेदच्या बचत गटामध्ये नोंदणीकृत असाल आणि तुमच्याकडं आत्ता आपण चर्चा केलेली पूर्ण माहिती असेल तर नक्कीच आपण तुमचे प्रोडक्ट ऑनलाईन करू शकतो, उमेद मार्टवरती घेऊ शकतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की उमेद